अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांना नवस कसा करावा, कुठला नवस करावा म्हणजे महाराजांना तो अतिप्रिय आहे, त्याबद्दलच माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळते. नेहमी असं वाटत असतं की महाराजांची आवडतीची गोष्ट कुठली आहे. आपण सर्वसामान्य माणूस जेव्हा अध्यात्मात येतो, जेव्हा परमेश्वराच्या चरणी लीन होतो, तेव्हा संसारिक अडचणी दूर व्हाव्या हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. आणि त्याच्या संदर्भात आपण महाराजांकडे काही गोष्टी मागत असतो की महाराज माझं हे होऊ द्या, महाराज माझं ते होऊ द्या. या पद्धतीने आपण नेहमी महाराजांकडे साकडं घालत असतो. पण साकडं घालत असताना बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी पाहिल्या जातात आणि जे अतिशय चुकीचं आहे की म्हणजे मग कुठल्या आपण मंदिरात असो, मठात असो, केंद्रात असो, की मी चांदीचं हे वाहील, मी चांदीचं ते वाहील, माझं हे काम होऊ द्या, मी ते वाहील, माझं ते काम होऊ द्या, मी असं करेल. मला एक सांगायचं आहे, ब्रह्मांड नायक, अख्खा ब्रह्मांड जे चालवता, जगाचे चालक, मालक, पालक, त्याच्याच बरोबर महाराज नेहमी म्हणायचे की माझ्या लंगोटाची किंमत या विश्वा इतकी सुद्धा नाही आहे. जर या ब्रह्मांड नायकाला आपण काहीही देऊ शकत नाही, काहीच देऊ शकत नाही, त्यांच्याकडे सर्वस्व आहे, मग अशा व्यक्तीला किंवा अशा त्या परमात्माला आपण मी तुला हे देईल, मी तुला ते देईल, हे योग्य आहे का? नवस करावा, आवर्जून नवस करावा. नवस कसा करावा त्या संदर्भात पण मी बोलणार आहे. पण सोन्या चांदीचाच नवस करायचा का? ह्या तुमच्या कुठल्याही गोष्टीमध्ये महाराजांना काडीचा रस नाही. महाराजांची मूर्ती छोटी घ्या, मोठी घ्या, फोटो मोठा घ्या, छोटा घ्या, याच्यात पण महाराजांना कुठलाही रस नाही. तुम्ही किती डेकोरेशन करता, महाराजांना किती छान मुकुट घालता, कुठले छान छान कपडे घालता, याच्यातही महाराजांना काहीही घेणं देणं नाही. जोपर्यंत महाराज म्हणजे सगुण रूपात अक्कलकोटमध्ये होते ते फक्त लंगोटवर फिरायचे, हे आपण नेहमी बघत आलो आहोत, ऐकलं आहे. आणि त्या ब्रह्मांड नायकाला छान छान डेकोरेशन करणं, छान छान कपडे घालणं, मी पण महाराजांच्या मूर्तीला खूप छान छान मला जेवढं होईल तेवढ्या याने मी त्यांना वस्त्र घालते, मुकुट घालते, डेकोरेशन करते, चाफ्याची फुलं हे त्यांना अर्पण करते. पण मला माहिती आहे की महाराजांना याच्यात रस नाही. मी तुम्हालाही सांगेल, बऱ्याच वेळा खूप काही काही आपलं केलं जातं, बघितलं जातं, पण महाराजांना याच्यात रस नाहीये. महाराजांना आवडते ती फक्त भक्ती, ती फक्त सेवा. महाराजांना तुमच्याकडनं काय पाहिजे आहे तर महाराजांना तुमच्याकडनं वेळ पाहिजे आहे, वेळ पाहिजे आहे.
महाराज म्हणायचे, तू माझ्या कामावर आहे, म्हणजे जर तू माझ्या काम करत आहे, तू माझ्यासाठी वेळ देत आहे, तू जर माझ्या धामावर आहे तर मी तुझ्या कामावर आहे. म्हणजेच काय, महाराजांच्या चरणांवर महाराजांसाठी जो वेळ काढत असतो त्याचं काम महाराज करत असतात. म्हणून तू माझ्या धामावर तर मी तुझ्या कामावर. महाराजांना सेवा आवडते. आता महाराजांना मुकुट देणं, महाराजांसाठी एखादी वस्तू देणं, महागडी वस्तू देणं हा आपला श्रद्धेचा भाग आहे, ते आवर्जून करावं. पण ह्या गोष्टी देऊन महाराजांना लालच दाखवणं हे पूर्ण चुकीचं आहे. यथाशक्ती आपण जेव्हा अक्कलकोटमध्ये जात असतो तेव्हा यथाशक्ती दान करत असतो की महाराज तुम्ही मला खूप काही दिलं आहे, त्याच्यातलं ही माझ्याकडनं फुल फुलाची पाकळी, तुम्ही सोनं चांदी हिरे मोती दान करा यथाशक्ती, पण माझं घर द्या मग मी तुम्हाला चांदीचं हे देईल, माझं दारू द्या मग मी तुम्हाला चांदीचं हे देईल, हे पूर्ण चुकीचं आहे. आता आपण बघूया महाराजांना नवस कसा करावा आणि कुठला नवस करावा. नवस करावा म्हणजेच काय, आपण कुठली पण सेवा करत असताना संसारिक माणूस आपण अडचणीत आहोत मला माहिती आहे, तरी सुद्धा माझं लग्न जमू दे मग मी तुम्हाला हे दिल दिल, मला तर हे पटतच नाही. आणि मग ताई मी ना एकदा एक सेवा करताना चार चार वेळा नवस बोलू का आणि चार चार संकल्प करू का? मला सांगा, आता जर तुम्हाला ताप आलेला आहे तर तुम्ही डॉक्टरांकडे जाल तर तेव्हा तुम्ही तापाचं दुखणं सांगाल ना की मग त्याच्याबरोबर माझा ताप पण येतो आहे आणि माझं कंबर पण दुखतंय, माझं हे पण दुखतंय. एका वेळेस एकच गोष्टी करा. अध्यात्मात येणं एवढं सोपं आहे का? एवढ्या देव पावणं इतकं सोपं आहे का? सांगा बरं की हा चल मी एवढं एवढं पारायण करते महाराज, मला तुम्ही एवढं एवढं द्या, हे साफ चुकीचं आहे. अशा वेळेस कुठलीच गोष्ट, आणि मुळात तर एका गोष्टीचे चार चार वेळा लाभण पण देवाला आवडत नाही. एक संकल्प करायचा आणि चार चार वेळा रोज तेच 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 तेच, त्या सुद्धा गोष्टी देवाला मान्य नाही. तुझं काम काय आहे? सेवा करणं, तू तेवढंच काम कर. रोज तुला काय पाहिजे, तुझ्यासाठी काय योग्य आहे, हे सगळं आणि सगळं महाराजांना माहीत असतं. म्हणून आपण तेच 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 रटाळ कॅसेट महाराजांपुढे तरी वाजवू नये. याच्यातून गेलेली आहे, अनुभव आहे. जेवढ्या आपण सांगू ना रोज तेच तेच तेच, त्याच्या अडचणी जास्त वाढतात. म्हणून ना आपलं काम आहे सेवा करणं, त्याच्याकडे लक्ष देणं आणि त्याच कंप्लीट करणं, बाकीचं महाराज बघून घेतात. आता आपण जेव्हा नारळ खडी साखर ठेवणं म्हणजे नवस करणं आहे का? नाही. महाराजांसमोर नारळ खडी साखर ठेवणं म्हणजेच काय, त्यांना विनंती करणं, त्यांना नम्रपणे त्यांच्यासमोर नतमस्तक होणं की महाराज मी ह्या ह्या कामासाठी संकल्प करत आहे, ह्या ह्या कामासाठी सेवा रुजू करणं, ज्याला सेवा रुजू करणं म्हणतात. नारळ खडी साखर केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन सेवा रुजू करायची, महाराजांना विनंती करायची, ती सुद्धा विनंती आहे. महाराज मी असं असं काम करत आहे, मी अशी अशी सेवा करत आहे, ह्या ह्या कामासाठी करत आहे, तुम्ही माझ्याकडनं ती सेवा करून घ्या. लक्षात घ्या, तुम्ही माझ्याकडनं ती सेवा करून घ्या. ही झाली विनंती, ही झाली सेवा रुजू करणं. नारळ खडी साखर ठेवणं म्हणजे कुठल्याही प्रकारचं ते काय महाराजांना एक ना आमिष देणं असं नाही, ती आपली सेवा रुजू करायची असते. बऱ्याच वेळा अशा प्रश्न येतात की ताई आमच्या जवळपास अगदी केंद्रच नाहीये, मठच नाहीये, मंदिरच नाहीये, पण दत्त महाराजांचं असेल ना, अगदी तेही नसेल तर सोडा, कुठलीही सेवा करण्याच्या आधी महाराजांच्या समोर नतमस्तक व्हा, नारळ खडीसाखर तुमच्या घरात ठेवा, कुठल्याही मंदिरात जाऊन नंतर तुम्ही ते नारळ अर्पण करू शकता. पण ती एक विनंती असते, ती सेवा रुजू करण्याची एक पद्धत असते. आता नारळ खडीसाखर का ठेवता ते तुम्हाला समजलं असेल. आता नवस कुठला करायचा, तर असं आपण नवस केला पाहिजे किंवा करावा, आवर्जून करावा. महाराज मी ना तुमचे 108 पारायण करणार आहे, पण 1-2 वाढवा करेल. म्हणजेच काय, महाराज माझं काम होईपर्यंत मी तुमची जास्तीत जास्त सेवा करेल. 108 पारायणच का बरं, 109 केले तर काय बिघडणार आहे, 110 पारायण केले तर काय बिघडणार आहे. नित्यसेवेत महाराज मी कधी खंडन पडू देणार नाही. माझा मासिक धर्म असेल तेव्हाच तो खंडन पडेल, बाकी किती पण अडचणी, संकट, दुःख, त्रास काही पडू, पण महाराज तुमचं नामस्मरण केल्याशिवाय मी झोपणार नाही. महाराज तुमची स्वामीचरित्र सारामृत तुमचं 11 माळे नाही तर 1 माळ केल्याशिवाय मी झोपणार नाही, असा नवस करा. महाराज मी रोज तुमच्या केंद्रात जाईल, रोज तुमच्या मठात जाईल, रोज तुमच्या मंदिरात जाईल. मला नको आरती, मला आरतीची सेवा नाही भेटली तरी चालेल, पण महाराज औदुंबराच्या खालचा जो परिसर आहे तो मी रोज स्वच्छ करेल. चपलांची जी सेवा आहे केंद्रात, मठात, मंदिरात जेव्हा आपण जातो, मंदिरात कुठल्या कुठे चपला काढलेल्या असतात, ती सेवा मी करेल, त्या चपला मी रांगेवर लावेल, ती सेवा मी करेल. आणि ही सुद्धा गोष्ट महाराजांकडे सांगायची की महाराज मी असं करेल, औदुंबराच्या झाडाखालचा मी झाडाखालचा जो काही कचरा असतो, कारण अर्थात पानं गळत असतात आपण जेव्हाही केंद्रात जातो, ते मी साफ करेल. केंद्रात गेल्यावर आरतीचाच मान मिळावा असा अट्टहास महिलांनी तर अजिबात करू नये. त्याच्यानंतर आरतीचे मी भांडे घासेल. महाराज मी तुमचं केंद्र झाडेल. तुम्हाला माहिती आहे जेव्हा तुम्ही केंद्र, मठ, मंदिर, अगदी कुठलाही देवाचं मंदिर तुम्ही झाडत असता, जेव्हा तो कचरा काढता ना, तेव्हा तुमच्या आयुष्यातला कचरा, संकट, दुःख, त्रास हा सुद्धा आपोआप कमी होतो. हा सुद्धा महाराज झाडत असता. तुम्ही काय काम करता याच्या प्रत्येक गोष्टीवर महाराजांचं लक्ष असतं. एखाद्यासाठी जेव्हा तुम्ही चांगलं करत असता त्या क्षणात महाराज तुमच्याबद्दल काहीतरी चांगलं नियोजन करत असतात. म्हणून आत्ता मला हे भेटलं, लई सेवा केली बरं का ताई, मी 2-3 महिने खूप सेवा केली, मला अनुभव नाही आला. मग लगेच आम्ही वाईट होतो, आम्हाला काही काही बोलल्या जातं, आमच्या पर्सनल लाईफबद्दल सुद्धा बोलल्या जातं. मैत्रिणींनो कधी बोलली नाही पण आज बोलायचा वेळ येतो, आमच्या परिवाराबद्दलही बोलले जातं. आता अशा लोकांना महाराज काय आहे ते बघून घेतील, आपल्याला काही बोलायचं नाही आहे, पण सांगते तुम्हाला अनुभव नाही आला म्हणून महाराज वाईट आलाय का, तुम्हाला अनुभव नाही आला म्हणून आम्ही वाईट आहोत का? आणि मला तरी वाटतं की अशा व्यक्तीला अनुभव का नाही येत, कारण त्यांच्या नंतरचे कृत्य महाराजांना माहिती असतात. एखाद्याला अनुभव नाही आला तुम्ही मॅसेजेस करून तुम्ही सांगत असता की ताई मी एवढी महाराजांची सेवा करते, स्वामी सेवा करून घेता पण अनुभव नाही आले, आणि त्याच्या नंतर आमच्याचबद्दल वाईट साईड बोललं जातं. तर अशा वेळेस मग मला कळतं की नाही, आता मला कळालं की महाराजांनी तुम्हाला अनुभव का नाही दिला, कारण एखाद्याबद्दल वाईट बोलणाऱ्याला महाराज कधीही पावत नाही आणि खरा स्वामी भक्त कधीच कोणाला वाईट बोलत नाही. असो, त्याचे त्याचे कर्म. तर <clears throat> मला हे सांगायचं आहे की पारायणाचा तुम्ही संकल्प करा की महाराज मी मंदिरात जाऊन, मठात जाऊन, केंद्रात जाऊन तुमची सेवा करेल, जे काम मिळेल ते मी करेल. मी कधी अट्टहास नाही करणार की मला आरतीच भेटली पाहिजे किंवा महाराज मी तुमच्या 11 माळी जप करते ना, आता मी 12 माळी जप करेल, बघू बरं एक माळ जास्त केल्याने काय बिघडलं. महाराज काय तुम्हाला शिक्षा देणार आहे? नाही. ही गोष्ट महाराजांना प्रिय आहे. महाराज एखाद्या गरजू व्यक्तीला, एखाद्या स्त्रीला, एखाद्या पुरुषाला ज्याला खरंच तुमची गरज आहे त्याला मी तुमच्या चरणांजवळ आणून ठेवेल, मी तुमचा प्रचार प्रसार करेल. ज्या व्यक्तीला महाराजांबद्दल माहिती नाही आहे किंवा ज्यांना वाटतं की हे फक्त काहीतरी आहे, देव वगैरे असं काही नाही आहे, त्याला मी तुमच्यापर्यंत आणेल. असा तुम्ही संकल्प करा, अशी तुम्ही सेवा करा, नक्कीच महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. म्हणजेच काय, आपल्याला ह्या आहे ना अध्यात्मामध्ये नामस्मरण वाढवायचं आहे. ज्याला महाराजांची गरज आहे, ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे की ज्याच्या आयुष्यात खरंच खूप संकट, दुःख, त्रास आहे, त्याला सांगा की बाबा तू केंद्रात जा, एकदा मठात जा, मंदिरात जा, बघ तुला हलकं वाटेल. अशी सेवा करा ना, ह्या प्रकारचा संकल्प करा ना, महाराजांना तो नक्कीच आवडेल. ना की मी तुम्हाला एवढं देईल तेवढं देईल, काही नाही. ठीक आहे, लोक देतात, मी पण देते, पण तो आपल्या श्रद्धेचा भाग आहे की हां मला छान वाटतं तर मला छान वाटतं, मी कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो भाग आहे. पण संकल्प करतानाच मी तुम्हाला एवढं दान करेल. आणि बायकांचं असं असतं किंवा कुठल्या पण मनुष्यरूपी मनुष्याचं असं असतं ना की आम्हाला सेवेला टाईम नाही बाबा, मग मी तुला एवढं चांदीचं देतो, तेवढं सोन्याचं देतो, मग तू माझं काम कर. अशांना महाराज कधीही पावत नाही. मला फक्त एक सांगायचं आहे, सेवा करा, वेळ द्या. महाराज मी तुम्हाला काय देऊ, आपण काहीच देऊ शकत नाही महाराजांना तुमच्यापासून माझ्यापर्यंत. आपण फक्त महाराजांची सेवा करू शकतो, आपण महाराजांचं नामस्मरण करू शकतो. एवढंही ज्यांना नाही शक्य होत तर म्हणा की महाराज याच्यानंतर मी कधी कोणाचा वाईट विचार करणार नाही, याच्या नंतर मी कधी कोणाला वाईट बोलणार नाही, माझ्याबद्दल कोणीही पण वाईट निंदा नालस्ती करू मी त्याच्याबद्दल वाईट बोलणार नाही, असा संकल्प करा. हा सुद्धा एक संकल्प आहे, हा सुद्धा महाराजांना केलेला नवस आहे. ह्या गोष्टींचा नवस महाराजांना आवडतो ना की मी तुला एवढं देईल तेवढं देईल. द्यावं, तुमची परिस्थिती असेल तर ते आवर्जून करावं, पण सेवा न करता ह्या गोष्टी दान धर्म करणं किंवा महाराजांच्या समोर देणं तर हे पूर्ण चुकीचं आहे.
स्वामी चरित्र सारामृतातला 5व्या 6व्या अध्यायामध्ये आपण हे पाहिलं आहे की जेव्हा महाराजांच्या समोर ते घेऊन जातात तेव्हा काय होतं. म्हणून महाराजांना ह्या गोष्टी कधीही आवडलेल्या नाही आणि कधी आवडणार सुद्धा नाही. आपण स्वामी भक्त म्हणून आपण हेच करायचं की माझ्याकडनं जेवढी काही सेवा होईल तेवढी मी करत. सेवा करताना छोटी मोठी कुठलीही सेवा छोटी मोठी नाही आहे. माझ्या घरातही महाराजांचं छोटं मंदिर आहे, मूर्ती आहे, हरकत नाही, मी तेवढ्यात महाराजांची सेवा करत. माझी आई, बहीण, ताई, आत्या, मावशी, काका, मामा यांना महाराजांबद्दल सांगेल की बघ, तुझ्या आयुष्यात आता दुःख आहे, संकट आहे, तू केंद्रात जा, आरतीला हजर राहा. नाही काही तर स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय तरी तू पठण कर, नक्कीच तुझं चांगलं होईल. ही सेवा करूया, एक एक स्वामी भक्त वाढवूया. हे केल्याने सुद्धा तुमचा नवस, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी कंप्लीट होतील. काहीही मागायची गरज पडणार नाही. तुमचं काम काय आहे, सेवा आहे, तेवढंच करा. तर आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.